जीएसटी विभागाने अकोल्यात सर्च मोहीम राबवली असून त्यामुळे व्यापारी वर्गात चांगलीच खळबळ माजली आहे. सकाळपासून जीएसटी विभागाने पान मसाला विक्रेत्यांची सर्च मोहीम राबवली आहे. त्यामुळे व्यापारी चांगलेच धास्तावले आहे. अकोल्यातील पान मसाला विक्रेत्यांवर जीएसटी विभागाने धाड टाकल्याची माहिती समोर आली आहे, पण हे नियमित तपासणी असल्याची माहिती मिळाली आहे. नव्या किराणा बाजार, मोहम्मद अली चौक या ठिकाणी असलेल्या विविध प्रतिष्ठानावर ही धाड टाकल्याची प्राथमिक माहिती आहे. औरंगाबाद, मुंबई येथील जीएसटीच्या टीमने अकोल्यात रिधोरा येथील गोदाम, न्यू किराणा बाजार, अलंकार मार्केट, भाजी बाजार येथे प्रतिष्ठान तपासले आहे. या ठिकाणी जीएसटी चोरी झाली काय याची तपासणी करण्यात येत असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान जीएसटी विभागाने या धाड व तपासणीविषयी कुठलीही माहिती दिली नाही, तर व्यापारी वर्गात मात्र या धाडी व तपासणी सत्राने चांगलीच खळबळ माजली आहे. पान मसाला, सुपारी व इतर व्यापारी प्रतिष्ठानची तपासणी या धाड सत्रात केल्या गेली आहे.
कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमी, प्रवेश म्हणजेच यशाची गॅरंटी. गरीब होतकरू मुलांचे स्वप्न साकार करणारी महाराष्ट्रातील नंबर 1 अकॅडमी. मुख्य मार्गदर्शक कॅप्टन सुभाष निर्मळे यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रशिक्षण. 12 वर्षात हजारो विद्यार्थी यशस्वी झालेत. आमच्याकडे या आणि ग्राउंड पासची पूर्ण गॅरंटी. अकॅडमीचा 400 मीटर रनिंग ट्रॅक व प्रॅक्टिस, 30 वर्षाचा सैन्यातील खेळाडू व प्रशिक्षक अनुभव असलेले, 14 राष्ट्रीय पदक प्राप्त, एशियन पदक विजेते, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू घडविण्याचा अनुभव असलेले नामांकित कॅप्टन सुभाष निर्मळे यांचे मार्गदर्शनात घडतो विद्यार्थी. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. सरकार मान्य कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमी, कानशिवनी, तालुका अकोला. ग्राउंडची तयारी व जेवण तसेच राहण्याची उत्तम व्यवस्था. मोबाईल नंबर 9623983666, 9623987666, 7276963136.
माझं नाव रोहिणी खंदारे. मी हिंगोली जिल्ह्यातून आलेली आहे. मी सर्व ठिकाणी फिरलेली आहे, अकॅडमी बघून आलेली आहे, पण तिथे 100% रिझल्ट देईल असं ते बोलत होते सर. पण आपले इथं आले, सर म्हणत आहे 100% तुमच्याकडून मेहनत करूनच येईल. हे वाक्य मला खूप त्यांचं पटलं, त्यामुळे मी इथं जॉईन.